तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शुभम आणि मी आलेलो आहे सध्या एका आपल्या शिमला मिरचीच्या प्लॉटमध्ये. तर मित्रांनो, आपण आज चर्चा करणार आहोत शिमला मिरचीमध्ये व्हायरससाठी. तर व्हायरसचे खूप प्रकार आहेत, त्याच्यामधला आपण आज एक प्रकार बघणार आहोत, ज्या प्रकाराचं नाव आहे प्लास्टिक वायरस. तर जो प्लास्टिक वायरस आहे त्याची लक्षणं मी तुम्हाला पहिला सांगतो. झाडाचा जो शेंडा असतो आपला, तो शेंडा करपणे, तसेच कळी गळणे व शेंडा करपून पान गळत पूर्णपणे झाडाचं मोकळं होऊन फक्त काड्या काड्या राहणे झाडाच्या. तर मित्रांनो, याच्यासाठी आपण सध्या 2-3 प्रकारचे स्प्रे ट्राय केले, तसेच आपण याला खालून 2-3 प्रकारचे मटेरियल वगैरे सोडलं, याचा ट्राय केला, परंतु प्लास्टिक व्हायरस कंट्रोलमध्ये येत नव्हता. तर आपण अनेक कंपन्यांचे औषधे यूज केले, अनेक कंपन्यांचे प्रयत्न केले, परंतु त्याच्यानंतर आता आपल्या हाती यश लागलेलं आहे आणि याला आपण स्प्रे वगैरे घेऊन त्याच्यानंतर प्लास्टिक व्हायरस आपण कंट्रोलमध्ये केलेला आहे. परंतु हा कंट्रोल करताना कोणत्याही एका कंपनीला प्राधान्य न देता प्रत्येक कंपनीला याचा मी श्रेय देऊन टाकतो, कारण आपण प्रत्येकाचं औषध यूज केलं त्याच्यानंतर याला कुठेतरी थोडासा फरक पडला. त्याचं शेड्यूल आपण चॅनलवरती अपलोड करणारच आहे, ज्या शेड्यूलमध्ये प्लास्टिक व्हायरससाठी तुम्ही कंट्रोल कशा पद्धतीनं बसू शकतो प्लास्टिक व्हायरसला, हा व्हिडिओमध्ये परत शेवटी तुम्ही शेड्यूलमध्ये बघू शकताय. तर मित्रांनो, पहिला मी तुम्हाला सांगू इच्छितो, हा प्लॉट आहे सध्या 1 एकराचा. याच्यामध्ये खूपच जास्त प्रमाणात प्लास्टिक व्हायरसची लक्षणं दिसत होती आणि खूपच जास्तीत जास्त झाडं प्लास्टिक व्हायरसमुळे हे झालेले होते, पूर्णपणे स्टॉप होऊन पानं गळून खाली झाडं जाळायला चालू झाली होती. तर याच्यामध्ये आपण व्हिजिट केलं. हा प्लॉट आपल्याकडे स्टार्टिंगपासून आहे, इथे आपण व्हिजिट करतो, याच्याकडून आपण कन्सल्टिंग फी चार्ज करतोय, त्यामुळे ह्या प्लॉटला आपण प्रत्येकी 6 दिवसाला व्हिजिट असतं आपलं. आणि या प्लॉटमध्ये आपण कशा पद्धतीने रिकव्हरी केली ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर पहिली गोष्ट म्हणजे मित्रांनो, प्लास्टिक व्हायरस येतो कशामुळे? तर प्लास्टिक व्हायरस जास्तीत जास्त वातावरण टेम्परेचर चेंज झाल्यामुळे, तसेच उन्हाच्या या सध्या जे टेम्परेचर आहे याच्यामुळे जास्तीत जास्त त्याचे लक्षणं दिसून येत आहेत. त्याचं लक्षण तुम्हाला मी सांगितलं, पान गळणे वगैरे, काडी काळी पडणे, तसेच मुळी स्टॉप होते पूर्णपणे आणि झाड पिवळं होऊन पान गळून झाड जळून जातं. आणि त्याची सुरुवात कशी होते, नॉर्मलला जे शेंडे शेंडे असतात, शेंडे तुम्हाला कुठेही करपल्यावानी किंवा बारीक जळल्यावानी दिसायला चालू होतात, तर समजून जावा की हे प्लास्टिक व्हायरसचं लक्षण आहे आणि त्याच्यावरती आपल्याला लवकरात लवकर उपाय करावा लागणार आहे. तर त्याचं स्प्रे वगैरे मी तुम्हाला पुढे सांगितलेलं आहे, पण पहिल्यांदा तुम्हाला सुरुवातीला हा प्लॉट दाखवतो मी, कशा पद्धतीचा प्लॉट आहे, किती दिवसाचा आहे आणि याची वाढ वगैरे कसं, उंची वगैरे कसं आहे. तर अनेक शेतकऱ्यांना समस्या आहेत की बाबा हे नेट हाऊस वगैरे याचा खर्च कसा करावा लागतो किंवा या मिरचीला खर्च किती होतो, तर त्याच्यासाठी आपण व्हिडिओ ऑलरेडी बनवलेला आहे, चॅनलवरती जावा, दुसरा व्हिडिओ तुम्ही बघू शकताय, त्याच्यामध्ये तुम्हाला या समस्यांचं पूर्णपणे समाधान मिळेल आणि कळेल तुम्हाला की बाबा किती खर्च आहे, नेटला किती खर्च आहे, मिरचीला किती खर्च आहे. तसंच आणि अजून एक शेतकऱ्यांना समस्या आहे की तुम्ही ऑनलाईन चार्ज घेता का किंवा ऑनलाईन कन्सल्टिंग करता का? तर मित्रांनो, आत्तापर्यंत तरी आपण ऑनलाईन कन्सल्टिंग करत नव्हतो, परंतु आतापासून इथून पुढे आपण ऑनलाईन कन्सल्टिंग करणार आहे, कारण शेतकऱ्यांना मदत करणं हे आपलं पहिलं काम आहे. आता मला जेवढे होत होते तेवढे प्लॉट मी व्हिजिट करून प्रत्यक्षात आता आपण व्हिजिट केले आहेत, परंतु जे शेतकरी माझ्यापासून खूप दूर आहेत, मी सध्या आहे पुणे जिल्ह्यामध्ये इंदापूर तालुक्यात, परंतु ज्या शेतकऱ्यांना माझ्यापासून दूर आहेत, जसे की खूप लांबचे, जसे की माझ्या सध्या साताऱ्यामध्ये शेतकऱ्यांना ऑनलाईन शेड्यूल चालू आहे, तिथून आपण चार्ज घेतो, तिथून आपली ऑनलाईन कन्सल्टिंगची फी आपण खूप कमी प्रमाणात ठेवलेली आहे आणि शेतकऱ्यांनाही त्याचा लाभ चांगल्या प्रकारे होतो. तर चला मित्रांनो, हा प्लॉट दाखवतो तुम्हाला मी, आणि याच्यानंतर तुम्हाला कोणती समस्या असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही विचारू शकता. तर मित्रांनो, हे बघू शकताय तुम्ही, हा शिमला मिरचीचा प्लॉट आहे. या प्लॉटला टोटली आत्ता झालेल्या आहेत 45 दिवस कंप्लीट होत आलेले आहेत या प्लॉटला. आणि या प्लॉटमध्ये तुम्ही बघू शकता कशा पद्धतीनं ही कळी सेटिंग वगैरे खूप चांगल्या पद्धतीची कळी सेटिंग, तसेच स्टार्टिंगला माल सेटिंग वगैरे खूप चांगल्या पद्धतीची झालेली दिसते. आणि हे बघू शकता कळी कशा पद्धतीने सेट आहे इथे. तर तुम्हाला मी प्लास्टिक वायरचं झाड दाखवतो, जे कशा पद्धतीचं असतं हे दिसून येईल तुम्हाला. तर हे बघू शकताय, हे आहेत प्लास्टिक वायरसच्या झाडाची स्टार्टिंगची लक्षणं होती. त्याच्यानंतर हे तरी रिकव्हरी झालेलं आहे आणि याला नवीन फुटवा वगैरे निघायला सुरुवात झाली आहे. तर हे प्लास्टिक व्हायरसमधून पूर्णपणे बाहेर पडलेलं आहे. तर आता सध्या आपल्याला प्लास्टिक व्हायरसचं झाड जरी नमुना म्हणून जरी बघायला गेलो तरी इथं सध्या सापडत नाही आहे, कारण बाकीचे झाडं पूर्णपणे रिकव्हरी झालेले दिसत आहेत. हे बघू शकता तुम्ही, हेही प्लास्टिक व्हायरसमुळे सुरुवातीला स्टॉप झालेलं होतं, परंतु याला बघू शकता तुम्ही आता नवीन शेंडा खूप चांगल्या पद्धतीचा शेंडा निघायला सुरुवात झालेली आहे. हे व्हायरसने गेलेली झाडं होती, परंतु याला बघू शकता तुम्ही कशा पद्धतीनं काळो केलेले आहे सध्या, आणि हे झाड पूर्णपणे फुटवा अवस्थेत आले आहे. आणि हे सुद्धा बघू शकता फुटवा निघालेला झालेला आहे. फुटव्याला एकदम अशी चांगली सुरुवात झाली आहे आणि प्लॉट एकदम असं चांगल्या पद्धतीनं सध्या रिकवर झालेला आहे.
तर शेतकरी मित्रांनो, सध्या तुम्ही बघितला प्लॉट कशा अवस्था होती, कशा अवस्थेमधला प्लॉट रिकव्हरी झालेली झाडं मी तुम्हाला दाखवली. तर याचं शेड्यूल मी टाकलेलं आहे. याचं शेड्यूल तुम्हाला मी स्प्रे सांगतो. स्प्रे याला केला होता आपण टायगर 90 म्हणून. तर टायगर 19चा स्प्रे घेतल्यानंतर याला खूप चांगल्या पद्धतीचा फरक पडला. शेवटचा स्प्रे आपला तो होता. याच्या आधी आपण याला घेतलं होतं रोको व्हॅलिडेशन घेतलं होतं, तसेच खालून सोडताना याला आपण 13-045 सोडलं, त्याच्यानंतर 60-20 सोडलं होतं, 0-52-34 सोडलं होतं. खूप पद्धतीचा ट्राय केला प्लास्टिक व्हायरससाठी आणि त्याच्यानंतर हे थोडंसं कंट्रोलमध्ये आलं. परत त्याच्यानंतर थ्रिप्सचा अटॅक होता याच्यामध्ये, त्याच्यासाठी एक्सपोनस आपण मारलेलं होतं, तसेच टाटामिडा आलिका हे औषध आपण घेतलेली होती आणि आता प्लॉट चांगल्या पद्धतीनं सुधारलेला आहे. तर ऑनलाईन शेड्यूल तुम्हाला शेवटमध्ये व्हिडिओच्या एकदम शेवटी तुम्हाला ते शेड्यूल दिसेल, त्या शेड्यूलनं हा प्लॉट पूर्णपणे रिकवर झालेला आहे. तर चला भेटूया नंतर अशा एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. धन्यवाद.